नमस्कार स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये दुर्गासूर नावाचा एक राक्षस होता त्याने खडतर तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले आणि आपणाला त्रैलोक्याचे राज्य मिळावे असा वर मिळवला तसेच पुरुषाच्या हातून तुला मृत्यू येणार नाही असाही वर त्याला मिळाला दुर्गासुराने इंद्राविरुद्ध युद्ध पुकारले शुक्राचार्य दुर्गासुराचा गुरु होता तो संजीवनी विद्येच्या जोरावर मेलेल्या राक्षसांना पुन्हा जिवंत करी दुर्गासुराने बृहस्पतीला कैद करून पाताळात स्थानबद्ध करून ठेवले इंद्राचा दुर्गासुराने पराभव केला आणि ब्रह्मा विष्णू महेश यांना जिंकण्यासाठी तो धावून गेला दुर्गासुराला पुरुषाच्या हातून मरण नाही म्हणून ब्रह्मा विष्णू महेश यांनी त्याला मारण्यासाठी पार्वतीची योजना केली पार्वती विजया नाव धारण करून शस्त्रास्त्रांनी सज्ज झाली महायक्षिणी मोहमाया चामुंडा इत्यादी छप्पन कोटी स्त्रियांचे से सैन्य तिने उभारले असिलोमा दुर्धर दुर्मुख बिडाल यांच्यासारख्या अति बलाढ्य राक्षसांना विजया ठार मारले त्यामुळे तालजंग राक्षस संतापला आणि त्याने विजयादेवीवर प्रचंड पर्वत फेकला देवीने आपल्या शस्त्राने पर्वताचे तुकडे केले घनघोर लढाई करून तिने दुर्गासुराचा वध केला आणि विजय मिळवला नऊ दिवस हे युद्ध चालले होते दहाव्या दिवशी विजय मिळाल्याने विजयादेवीच्या स्मरणार्थ या दिवसाला विजयादशमी हे नाव मिळाले शौर्य विजय संपत्ती आणि विद्या देणारा असा हा महत्त्वाचा दिवस आहे शमी पूजन आपट्याच्या वृक्षाचे पूजन विजयादशमीला करण्याची प्रथा का आहे चला आपण पाहूया पूर्वीच्या काळी पैठण नगरात देवदत्त नावाचा एक ब्राह्मण होता त्याला कोत्स्य नावाचा एक पुत्र होता त्याने आपल्या पुत्राला भडोद शहरी वरतंतू या ऋषीकडे विद्यार्जन करण्यासाठी पाठविले ऋषीकडे राहून कोत्स्य विद्यार्जन करू लागला विद्यार्जन पूर्ण होताच आपल्या गुरुने आपल्याकडून गुरुदक्षिणा घ्यावी अशी कोस्याची फार इच्छा होती कोस्याने फारच आग्रह केल्यामुळे वरतंतु ऋषी त्याला म्हणाले तुझा एवढा आग्रहच आहे तर तुला शिकवलेल्या प्रत्येक विद्येबद्दल एक कोटी याप्रमाणे चौदा कोटी सुवर्ण मुद्रा व त्यादेखील एकाच व्यक्तीकडून तीन दिवसात मला आणून दे एकाच व्यक्तीकडून तीन दिवसात एवढे द्रव्य मिळवणे फारच कठीण होते त्या काळी रघुराजा हा अयोध्येचा राजा मोठा उदार आणि विद्वानांना आश्रय देणारा होता कोसे अयोध्येला रघुराजाकडे गेला रघुराजाजवळ एवढे द्रव्य नव्हते एवढ्या सुवर्णमुद्रा तीन दिवसात देण्याचे रघुराजाने कोस्याला आश्वासन दिले आणि त्याने इंद्राबरोबर लढाई करण्याची तयारी केली इंद्राला ही गोष्ट समजताच त्याने अयोध्या नगराबरोबर नगराबाहेर शमीच्या आणि आपट्याच्या वृक्षांवर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करवला रघुराजाने चौदा कोटी सुवर्णमुद्रा कोस्याला गुरुदक्षिणा म्हणून वरतंतू या त्याच्या गुरुला अर्पण करण्यास दिल्या उरलेल्या सुवर्णमुद्रांचा शमीच्या आणि आपट्याच्या वृक्षांखाली ढीक करून लोकांना त्या घेऊन जाण्यास सांगितले लोकांनी सीमेबाहेर असलेल्या त्या वृक्षांची पूजा केली यथेच्छ सोने लुटले आणि एकमेकांना देऊन आनंद व्यक्त केला हा दिवस विजयादशमीचा त्यावेळीपासून शमीची व आपट्याच्या वृक्षांची पूजा करून सुवर्णमुद्रा म्हणून आपट्याची पाने लुटण्याची चाल प्रचारात आली माझी कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद